लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाचशे रुपयांच्या बनावट नोटा विक्री करणारे रॅकेट उघडकीस आलेले असून पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई सुरू केलेली आहे. इतर फरार आरोपींच्या शोधार्थ पोलीस पथके आता रवाना झालेली आहे. अशोक अण्णा पगार असं अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे.
पोलीस स्टेशनचे गुन्हा शोध पथकातील अंमलदार संदीप भुरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील माऊली लॉन्सच्या जवळ दोन एक इसम हा नकली चलनी नोटा घेऊन येणार आहेत. त्या माहितीवरून जगदंबा वडापाव इथे सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे त्याचं नाव गाव विचारलं असता त्यांनी आपलं नाव अशोक अण्णा पगार, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मेंढीगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये पाचशे रुपये किमतीच्या तीस बनावट चलनी नोटा आढळून आल्या. त्याच्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरच्या तो सिन्नर येथून आला असून त्याने सिन्नर येथे त्याच्या दोन तीन मित्रांच्या मदतीनं सदरच्या नोटा या स्कॅन करून प्रिंटरवर प्रिंट काढून केला असल्याबाबत सांगितलं. त्या नोटांचे जे नंबर होते, चार नोटा होत्या, चारही नोटा म्हणजे चार नंबरच्या नोटांची प्रिंट काढलेलं तेव्हा लक्षात आलं. त्याच्यावरून अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न ऑब्लिक चोवीस भारतीय दंडविधान संहितेच्या कलम एक चारशे एकोणनव्वद अ, चारशे एकोणनव्वद ब, चारशे एकोणनव्वद क आणि चारशे एकोणनव्वद ड प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला.
सिडकोतील माऊली लॉन्स येथे बनावट नोटा विक्री करणारी टोळी आली असून त्यांच्याकडे बनावट नोटा असल्याची माहिती अंबड पोलिसांना मिळालेली होती. त्यानुसार या परिसरात सापळा रचून संशयित अशोक पगार याला ताब्यात घेण्यात आला. अंगझडतीत त्याच्याकडे पाचशे रुपयांच्या तीस बनावट नोटा आढळून आलेल्या आहेत. यावेळी त्याच्या समवेत असलेले दोघे ते तिघे जण फरार होण्यात यशस्वी झाले. त्यांच्याकडे अजूनही बनावट नोटा असण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. संशयितांनी नाशिकमधील एका लॉजवर तीन ते चार नोटांवरील क्रमांकावरून बनावट नोटा प्रिंटरद्वारे तयार केल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. त्यानुसार पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलिसांनी हा तपास केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.